दुपारचे तीन वाजले, मी आलोय थार गाडी घेऊन. तेव्हा पावसाचं पूर्ण असं वातावरण झालंय. तर आता माऊलीला घ्यायला चाललोय मी. आता माऊली काय दिसेना अजून, बहुतेक सोडलं नसेल मॅडमने. इकडे या मुलांचे चालले काय आबाधोबी खेळायचं काम चालू आहे बघा. काय बघ माऊली काय दिसाना. इयत्ता पहिली.
तू सायकल राहते ना?
हा
तुम्ही सायकल राहते ना?
हो, तू
सांगा तुम्ही कुठं राहते?
सोनगाव. चल, हे बघा इकडे आहे माऊली आणि ही पिंकी. चला. हा
करमतच नव्हतं शाळेत.
करमत नव्हतं
याला काय येतच नव्हतं, म्हणत होतं मला शाळेत जायचंच नाही. आता आजपासून जाणारच नाही भाऊ, आजपासून जाणारच नाही मी शाळेत.
काय रे, काय झालं? हा कुठं? का बरं?
यांची कॉमेडी पाहतो ना, व्हिडिओ बघतो ना माऊलीचे.
व्हिडिओ बघतो का माऊलीचे?
माऊलीचे बघ, सांग ना.
कितवीला आहे हा?
पहिली.
पहिलीला. अच्छा अच्छा, चल. तर मित्रांनो, पावसाचं भयानक वा असं वातावरण झालंय. हे बघा. चला.
आम्हाला खायला यायचं, आम्हाला खायला यायचं.
हा खायला घ्यायचं?
हा,
काय घ्यायचं?
Ice cream. Ice cream.
Ice cream.
हा,
ओके, चला बसा गाडीमध्ये. हळूच हळूच हळूच. दप्तर काढून ठेव ना, दप्तर काढून ठेवा. चला, दरवाजा लावू का आता?
हा पप्पा, बाबा नाही आजपासून शाळेत नाही जायचं,
काय का बरं? काय झालं? काय झालं
करमतच नाही तिथं. आजपासून शाळेत कुठं जात मारायची त्याच्यामुळे त्यावर तो भेटतोय.
टीचरला दाखवतो.
ना?
हा.
त्याला काही या शाळेत येतही नाही, काही नाही. आज गणित
मग घरी त्याच्यामुळे मी बोललो तुला रोज अभ्यास करत जा,
अभ्यासच करतो ना मी.
रोज अभ्यास करायचा. आता ती बघ बरं, ती असं म्हणते का मला करमत नाही शाळेत?
पप्पा पप्पा पप्पा, माझी गाडी गाडी बाई बाई गाडी गाडी.
हा काय? हा, ही तुझी गाडी रिपेअर करून आणली बाबा. तर मित्रांनो, आता आम्ही घरी निघतोय. आ, मी कलरचे दोन डबे घेतले घरी, अ, रंग द्यायचं काम चालू आहे. आणि शीतल म्हणे पटकन जा म्हणे, तीन वाजत आले, माऊलीला घेऊन या. तर मी आलो शाळेमध्ये. आता माऊली म्हणतो मला शाळेतच करमत नाही, आता काय करावं? काय करायचं सांग?
काही नाही, काही नाही करायचं.
मग शाळेत जायचं नाही आता?
नाही.
<laughs> शाळेत जायचं नाही म्हणतोय माऊली. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
बाय बाय.